नमस्कार शेतकरी मित्रांनो, कापूस बाजार भावाबद्दल एक अत्यंत महत्त्वाची बातमी आलेली आहे. तरी सविस्तर माहिती पाहण्याकरिता चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून समोरील बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर सेट करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर पाहायला मिळेल. तर चला सुरू करूयात. तर शेतकरी मित्रांनो, सध्याच्या ताज्या बाजारभावानुसार कर्नाटक कापसाची सरासरी किंमत रुपये 6516.5 रुपये क्विंटल आहे. तर सर्वात कमी बाजारभाव रुपये 2159 रुपये प्रति क्विंटल आहे. तर सर्वाधिक बाजारभाव म्हणजे सर्वाधिक बाजारभाव सर्वात जास्त कर्नाटक येथे आहे. रुपये 9969 रुपये प्रति क्विंटल असा भाव कर्नाटक येथे मिळत आहे. व याच्या तुलनेत पाहायला गेलं तर महाराष्ट्र येथे फक्त 7200 रुपये प्रति क्विंटल असा भाव मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील व कापूस दराबद्दल सर्वात अगोदर माहिती मिळेल. धन्यवाद.